नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपला प्रवास आहे एका अविस्मरणीय कमी ओळखल्या गेलेल्या निसर्गरम्य ठिकाणी, तो म्हणजेच Savlya Ghat. चला तर मग जाणून घेऊया हा सफर आणि अनुभव घेऊया सह्याद्रीच्या कुशीत हरवलेल्या या घाटाची खास सुंदरता. आम्ही पुण्याहून सात वाजता निघालो होतो. Savlya Ghat हा ताम्हिणी घाटाजवळ आहे. पुणे शहरापासून अंदाजे तो सत्तर किलोमीटर अंतरावरती आहे. रस्त्यातील दृश्य अप्रतिम आणि झाडांची छाया आणि धुक्यांनी वेढलेले पर्वत आणि अस्सल निसर्गाची शुद्ध हवा हे सर्व पाहण्यासाठी प्रत्येकाला एकदा ना एकदा तरी ताम्हिणी घाटात यावंच लागतं. पावसाळ्यात तुम्ही कधी पण ताम्हिणी घाटात आला तरी तुम्हाला सगळीकडे धुकेच दिसणार, कारण ह्या भागात खूप प्रमाणात पाऊस पडत असतो आणि सर्वीकडे धुके असते. अशाच धुक्याचा आनंद घेत आम्ही ट्रेकच्या ठिकाणी पोहोचलो आणि सावळ्या घाटाला जाणाऱ्या मार्गाने चालायला लागलो. हा रोड सावळ्या घाटाकडे जातो. घाटाकडे जाण्यासाठी संपूर्ण मार्ग हा व्यवस्थित आहे आणि पूर्ण मार्गात हा रोड हा उत्तम प्रकारचा आहे. बाजूच्या सुंदर दृश्याचा आनंद घेत आम्ही ट्रेकच्या दिशेने निघालो. थोड्याशा पुढे अंतरावर गेल्यावर नंतर चांगला रस्ता संपून थोडासा अवघड आणि खडकाळ प्रकारचा रस्ता सुरू होतो. याच खडकाळ रस्त्यातून वाट शोधत तसेच आजूबाजूचा परिसराचा सुंदर असा आवाज आणि व्ह्यू पाहत आम्ही खालच्या दिशेने निघालो. थोड्याच अंतरावरती गेल्यानंतर थोडासा अवघड असा खडकाळ रस्ता आहे. रस्ता उतरायला थोडा अवघड आहे, पण प्रत्येक ठिकाणी खाचे आहेत. या टप्प्यानंतर पुढे सुरू होतो दाट झाडांनी वेढलेला हा रस्ता. हा रस्ता जाण्यासाठी थोडासा उतार आहे आणि समोरून दाट झाडी आहे. त्या दाट झाडीतून पूर्ण संपूर्ण असे धुके पसरलेले होते आणि हा ट्रेकचा शेवटचा टप्पा देखील मानला जातो. या ट्रेकनंतर आपण येऊन पोचलो आहोत सावळ्या घाटात आणि हा सावळ्या घाटातील व्ह्यू आहे. आम्ही तिथे गेल्यानंतर सगळीकडे धुके होते, पण हे धुके थोड्या थोड्या वेळाने क्लिअर होते.
थोडेसे धुके क्लिअर झाल्यानंतर आम्ही हा घाटातील धबधब्याचा व्ह्यू कॅप्चर केला. अतिशय सुंदर असा व्ह्यू दिसत होता. घाटाचा अवघड टप्पा पार करून आल्यानंतर समोर असा सुंदर असा व्ह्यू पाहिल्यानंतर सगळा थकवाच निघून जातो आणि चेहऱ्यावरती वेगळ्याच प्रकारची अशी स्माईल येते. घाटाच्या मधोमध आल्यानंतर समोर जो दिसत आहे आपल्याला तो आहे देवकुंड वॉटरफॉल. सावळ्या घाटाच्या मध्यभागातून बरेच सारे व्ह्यू कॅप्चर करता येतात आणि बरेच वॉटरफॉलही दिसतात. हा आहे रिंग वॉटरफॉल. पाऊस थोडासा कमी झाल्यानंतर धुके पण थोडे थोडे कमी होत होते आणि पूर्ण व्ह्यू थोडा थोडा क्लिअर होत होता. मित्रांनो, समोर जे पाहता तुम्ही हा आहे भिरा डॅम. जसे जसे धुके क्लिअर होत होते सावळ्या घाटाचा सुंदर व्ह्यू दिसत होता आणि ते उंच मोठे मोठे डोंगर, त्या डोंगरामधून वाहणाऱ्या हे सुंदर असे धबधबे. मित्रांनो, हा आहे घाटाच्या बॅक साईडचा व्ह्यू, म्हणजेच अंधारबन साईडचा व्ह्यू. येथून आप आपल्याला अंधारबनच्या धबधबे तसेच कुंडलिका व्हॅली असे बरेच सारे वॉटरफॉल येथूनही पाहायला मिळतात आणि सुंदर असे हिरवागार डोंगर. मित्रांसोबत लास्ट पिक्चर कॅप्चर करून आम्ही पुन्हा परतीच्या वाटेने निघालो. परतीची वाट ही तीच सेम आहे. जाताना एवढं काही त्रास वाटला नाही. येताना आम्ही जवळच असणाऱ्या एका छोट्याशा वॉटरफॉलपाशी गेलो. तिथला पण परिसर अगदी छान होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि.